आपण पाहत आहात Sach ka sath S S news. आज युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने नगर परिषद उदगीर यांना निवेदन देण्यात आले. विकास नगर येथील श्रीकृष्ण कॉलनी, उदयगिरी हॉस्पिटल रोड, दूध डेअरीच्या पाठीमागे व सोन्या मारुती मंदिर परिसरात जवळ येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकास वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. तरी नगर परिषद उदगीर प्रशासनाने विशेष लक्ष घालून लवकरात लवकर सिमेंट कॉन्क्रीटने खड्डे बुजवून रस्ता दुरुस्त करून द्यावे, असे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी युवक काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष प्रवीण पटवारी, युवक सचिव प्रशांत हुडगे, सोशल मीडिया अध्यक्ष पवन सूर्यवंशी, ओबीसी युवक शहराध्यक्ष मंगेश येरकुंडे, अनुराग भोसले, अविनाश खरात, सतीश बिरादार, विशाल बिरादार उपस्थित होते. अशी माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनल Sach ka sath S S न्यूजला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.